गुड मॉर्निंग, कशा आहात? मस्त ना मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे Adheera mom. तर सकाळी सकाळी आज मी टाकलेल्या आहेत माझ्या संपूर्ण ज्या नवीन कोऱ्या ज्या साड्या आहेत त्या मी नवरात्रातल्या उन्हामध्ये टाकलेल्या आहेत, कारण की नवरात्रीतलं जे ऊन असतं ते आपल्या साड्यांसाठी खूप छान असतं. एक वेळा का होईना पण वर्षातून एक वेळा तरी आपल्या साड्या ह्या बाहेर यायला हव्या आणि त्याला दोघंही लागायला हवे, म्हणजे जेणेकरून आपल्या ज्या साड्या आहेत त्या खूप छान असे त्याची लाँग लाईफ होते. त्या प्रकारे मी संपूर्ण ज्या साड्या आहेत त्या टाकून दिलेल्या आहे चटईवर, कारण इथे दोरी बांधायला काही नव्हतं आणि मी ह्या संपूर्ण साड्या ज्या आहेत त्या खाली टाकलेल्या आहेत, म्हणजे बेडशीट वगैरे आहे, चटई वगैरे आहे, त्यावरच अशी उभी घड्यामध्ये टाकलेली आहे, जेणेकरून घडी करायला सोपं पडेल. आणि नवरात्रीतलं ऊन आपल्या साड्यांसाठी खूप फायदेशीर ठरतं, कारण की बरेच दिवस आपण साड्या घालत नाही आणि काही ओकेजनली आपण साड्या घालतो, त्याच्यामुळे साड्यांमध्ये कुमट वास येतो आणि साड्यांचं जे लाँग लाईफ आहे ते पण बऱ्यापैकी वाढतं. म्हणून नवरात्रात नक्की तुम्ही तुमच्या साड्या उन्हामध्ये टाका, जेणेकरून साड्यां ज्या आहेत त्या खूप छान अशी शायनिंग पण येतं आणि सारख्या सारख्या साड्या धुतण्यापेक्षा तुम्ही अशा उन्हात टाकल्यात आणि तर तुमच्या साड्यांची नक्की शायनिंग जाणार नाही आणि ड्रायक्लीनचीही जास्त गरज पडणार नाही. कारण माझ्या लग्नाला सहा वर्ष झालेली आहेत, पण मी अजूनही माझ्या साड्या धुतलेल्या नाही आहेत, तरी पण माझ्या साड्यांमध्ये खूप छान अशी शायनिंग येते. आणि जो आपला फॉलचा जो साईड असेल त्याला छान असा जास्त घाण झाला असेल तर ओल्या कपड्याने पुसून घेते, जेणेकरून साड्या धुवायचं काम पडत नाही. अशा प्रकारे मी माझ्या साड्यांची काळजी घेत असते. संपूर्ण साड्यांना ऊन देऊन झालेलं आहे, आता खाली आणलेलं आहे, बऱ्यापैकी साड्यांच्या सगळ्या घड्या करून झालेल्या आहे. आणि ह्या ज्या साड्या आहे ह्या ट्रान्सपरंट बॅगमध्ये ठेवून देत असते, जेणेकरून साडी कोणती आहे आणि पटकन घालायची असेल तर हातामध्ये येते. साड्या जेव्हा घडी करत होते त्यावेळेस टाकलेली आहे प्रत्येक साडीमध्ये विलायची, जेणेकरून साडीला कुबट वास येणार नाही आणि जेव्हा साडी घालायचं काम पडेल तेव्हा साडीचा जो अरोमा आहे तो खूप छान येईल. सगळ्या साड्या आता कॉटमध्ये ठेवून देणार आहे आणि प्रत्येक साड्याच्या प्रत्येक साड्याच्या जे बॅग आहेत ट्रान्सपरंट बॅग त्याच्या कोपऱ्यामध्ये मी आता डांबर गोळी टाकून देणार आहे, जेणेकरून झुरळही कमी प्रमाणात होतील. आणि झुरळ न येण्यासाठी घरगुती उपाय मी दा केलेला आहे, तो नक्कीच तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. आता संपूर्ण कॉटमध्ये आता मी डांबर गोळ्या टाकून दिलेले आहे आणि कॉट व्यवस्थित ठेवून लावून दिलेला आहे. आता जो आहे रेडी झालेला आहे आणि आत्ता लागलेली होती खूप भूक, पण स्वयंपाक बाकी होता म्हणून म्हटलं चला आधी केळं वगैरे खाऊन घ्यात. पण केळं खाण्याच्या अगोदर एक ट्रिक सांगते. ज्यावेळेस तुम्ही मार्केटमधून केळी आणतात त्यावेळेस ती खूप फ्रेश दिसतात, पण ती नाही तीन दिवस तरी फ्रेश राहावी यासाठी एक ट्रिक सांगते. ही जी मार्केटमधून आणलेली केळी आहेत ती आपल्याला स्वच्छ पाण्याखाली धुवून घ्यायची आहेत, जेणेकरून हे के केळी जे आहे ते केमिकलमध्ये पिकवतात आणि पिकवल्यामुळे ती लवकर तिसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी संध्याकाळपासूनच ती खराब व्हायला लागतात, कारण की त्यावर काळे डाग पडतात आणि तेच काळे डाग पडायला नको म्हणून मी तुमच्यासोबत एक ट्रिक शेअर करते. कारण आता नवरात्रीचे उपवाससुद्धा आहेत आणि आपण केळी रोज रोज आणू नाही शकत मार्केटमधून, म्हणून आपण केळी आणून ठेवतो, पण ती केळी दोन दिवसातच खराब होऊन जातात. म्हणून एक सोपी ट्रिक सांगते.
आपण केळी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, धुतल्यानंतर ती पुसून घ्यायची आहे आणि पुसल्यानंतर जे देठ असतात त्याला या प्रकारे आपल्याला कपडा बांधून घ्यायचा आहे, जेणेकरून ही जी केळी आहे ती लवकर काळी पडणार नाही, खराब होणार नाही आणि आपली केळी फ्रेश दिसतील. आणि ही जी केळी आहे ती खाण्यासाठी खूप गोड लागतात, कारण की केमिकल जे असतं ते निघून जाते आणि ओरिजिनल केळी केळीची चव खूप छान लागते. आत्ता रात्रीचे वाजलेले आहेत नऊ आणि माझं सगळं आवरलेलं आहे, कारण आम्हाला निघायचं आहे मूवी पाहायला. आज आम्ही सगळे जे आहे ते मूवी पाहायला जाणार आहोत आणि मूवीचं नाव आहे नवरा माझा नवसाचा. आता आम्ही तयारी करून आता निघणार आहे खाली, कारण आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे नऊ आणि घरातले सगळे मेंबर आलेले आहेत, कारण की ऑफ डे आहे, सुट्टी नाही आहे आणि ऑफिस वगैरे सगळं झालं नंतर आम्ही जाणार आहोत रात्रीच्या नऊच्या मूवीला. आत्ता इथे मूवी थिएटरला आलेलो आहोत आणि नवरा माझा नवसाचा हा मूवी बघायला आलेलो आहोत. आता आम्ही पूर्ण मूवी पाहिलेला आहे. तुम्हाला हा मूवी पाहताना बोर झालं की मज्जा आली हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आमचा संपूर्ण दिवस गेलेला आहे. आता मूवी सुटून आम्ही जातो आहोत घरी, कारण आता वाजलेले आहेत रात्रीचे बारा. कसा वाटला आजचा छोटासा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.